नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 16 जुलै 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की आज मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा पुन्हा एकदा जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो आपल्याला दिसेल मुंबई आणि लगतच्या इशारामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये आपल्याला दिसेल की आज जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच लागून असलेल्या कोकणातील रायगड जिल्ह्यालासुद्धा जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. आज रायगडमध्ये अतिवृष्टीचा इशारासुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यालासुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा अतिवृष्टीचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये आपण सोबत पाहायला गेलो तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आज बसणार आहे. त्यासोबतच लागून असलेल्या कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा आज जोरदार असा फटका बसताना दिसत आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस जोरदार असा आज पडत आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल तेथील काही भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडेल. त्यासोबत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, बार्शी, वैराग या भागाला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका आज आपल्याला बसताना दिसणार आहे. त्याबरोबर आपण जर का पाहायला गेलो लातूरलासुद्धा काही प्रमाणामध्ये पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच पाहायला गेलं आपण तर मित्रांनो अहिल्यानगरमध्ये आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमध्ये आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे जोरदार असा पाऊस आज पडत आहे. त्यामध्ये कर्जत, जामखेड, श्रीगोंदा येथे रेड अलर्ट आहे. येथे अतिवृष्टीचा इशारा आहे. त्यासोबतच पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर या भागाला सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा आज दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. पुणे जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज मुसळधार पाऊस पडताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रामधील नाशिक जिल्ह्याला जोरदार असा पावसाचा आज फटका बसत आहे. त्यामध्ये इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबक या भागाला अतिवृष्टीचा इशारा आज दिलेला आहे. त्यासोबतच येवला, मनमाड, मालेगाव या भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल आपल्याला दिसेल येथे सुद्धा आज रेड अलर्ट आहे. येथे सुद्धा मुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस या भागात पडताना दिसू शकतो.
धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडत आहे. जळगाव जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामध्ये जळगाव, भुसावळ, रावेर, जामनेर या भागाला सुद्धा फटका बसताना आपल्याला दिसू शकतो. मलकापूरमध्ये सुद्धा पाऊस फटका आपल्याला बसताना दिसत आहे. त्यासोबतच लागून असलेल्या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. येथील कन्नड, सिल्लोड या भागामध्ये आपल्याला आज काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहू शकते. अकोला जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने आज येल्लो अलर्ट दिलेला आहे. अमरावती जिल्ह्याच्या सुद्धा काही भागामध्ये, त्यामध्ये अचलपूर, आर्वी, वरुड या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया येथे सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा हा पाऊस असू शकतो. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. वर्ध्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल, येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. बीड जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये आज अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. त्यामध्ये कैज, परळी, गेवराई, माजलगाव, पाथरी या भागामध्ये आपण पाहत असाल रेड अलर्ट दिलेला आहे. अतिवृष्टीचा इशारा या भागांना हवामान विभागाने दिलेला आहे. येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारासुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यासोबतच परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी जोरदार असा मुसळधार पाऊस पडू शकतो. सरासरीपेक्षा अधिक पाऊस या भागामध्ये आज पडताना आपल्याला दिसू शकतो. वाशिम जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका आज आपल्याला बसताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस मित्रांनो आज पडत आहे. एकंदरीतच मित्रांनो, आज जर का हा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील बीड, नाशिक, कोकण आणि विदर्भातील काही भागामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे मुसळधार पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.